या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज एक टॉपिक वाईज टेस्ट मधली एक टेस्ट बघणार आहोत. चालू घडामोडी 2025 आगामी काळातल्या विविध परीक्षा, त्यामध्ये tait असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती, lekhapal, वनरक्षक, सगळं बघा. आपल्याला टॉपिक 3 कव्हर करायचे आहे आजच्या सेशनमध्ये. एक आपल्याला Sunita Williams कव्हर करायचे. Sunita Williams यांच्यावर काही प्रश्न मी बनवलेले आहेत. दुसरं आपल्याला नॅशनल इकॉनॉमिक पॉलिसी जे आहे आणि तिसरं RTO चे नवीन रूल्स जे आहेत ते तिन्ही बाबी चर्चेत आहेत. मागच्या काही दिवसामधल्या न्यूज बघितल्या असतील, न्यूज पेपर बघितले असतील, तर मला वाटतं तुम्हाला हे सगळं या ठिकाणी लक्षात येईल. Abhyas Katta ॲप आहे, काही अडचण असेल या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकतात, नवीन बॅचला जॉईन होऊ शकतात. TIT ची आजपासून आपली नवीन फास्ट ट्रॅक बॅच चालू होते आणि पहिले 10 दिवस तुम्हाला त्या ठिकाणी जास्त प्रमाणावर डिस्काउंट सुद्धा आपण देतो. सुरुवातीचे काही प्रश्न आपण RTO संदर्भातली घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं जे काही दंड आहे वाहन चालवताना, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, त्या दंडामध्ये खूप जास्त वाढ झाली, जवळपास 10 पट वाढ त्या ठिकाणी झाली आहे. काही ठिकाणी तुरुंगवासाची तरतूद झालेली आहे. ते प्रश्न येऊ शकतात. बघा, पहिला मुद्दा कधीपासून, 1 मार्च 2025 पासून हे बदल झालेले आहे. मद्यपान करून वाहन चालवल्यास प्रथम पकडल्यास काय शिक्षा आहे? बघा, पहिल्यांदा पकडलं शिक्षा काय, दुसऱ्यांदा पकडलं शिक्षा काय, तुम्हाला दोन्ही गोष्टी या ठिकाणी माहीत असणं अपेक्षित आहे. जर एखाद्याने मद्य प्राशन केलेलं असेल आणि नंतर वाहन चालवलं तर 1000 रुपये दंड, 1 महिना तुरुंगवास, 5000 दंड, 3 महिने तुरुंगवास, 10,000 दंड, 6 महिने तुरुंगवास, 15,000 दंड, 1 वर्ष तुरुंगवास. बरं, हे एवढे कडक नियम का केले, त्याच्या मागचं रिझन मी समजून घेण्याचा प्रयत्न केला तर भारत हा अपघातामध्ये म्हणजे जगामध्ये जवळपास टॉपमध्ये आहे आणि मग ते प्रमाण कमी करायचं असेल तर आपलं काहीतरी सक्त पावलं उचलावे लागतील. त्याचा भाग होता 10,000 रुपये दंड आणि 6 महिन्याचा तुरुंगवास या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे दारू पिऊन वाहन चालवणे हे फारच महागात पडणार आहे यापुढे जे कोणी तशा पद्धतीने करतील. हेल्मेट न घालता जर दुचाकी चालवली तर दंड काय आहे? बाईक चालवली, ती स्कूटी असू द्या कोणती, 100 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये आणि 3 महिने परवाना निलंबित, कोणताही दंड नाही. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, आता हेल्मेट न घालता आधी 100 रुपये 500 रुपयात होऊन जायचं का, तेवढं म्हणजे तेवढाच दंड होता. पावती जरी फाडली 100 रुपये 200 रुपये व्हायचे. आता 1000 रुपये दंड आहे. ते हेल्मेटची किंमतच एकाच दंडामध्ये आणि 3 महिने तुमचं लायसन्स सस्पेंड होणार आहे. बघा, 1000 रुपये दंड आणि 3 महिने त्या ठिकाणी परवाना निलंबित होईल. पुढे वाहन चालवताना सीट बेल्ट न लावल्यास किती दंड आकारला जाईल? बघा, आता इथे सीट बेल्ट म्हटल्यावर तुम्हाला कार असेल किंवा इतर वाहनं जे चारचाकी वाहनं आहेत, सीट बेल्ट जर नाही वापरलं तर 500 रुपये, 100 रुपये, 1000 रुपये, 2000 रुपये.
3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, 1000 रुपये एवढा दंड सीट बेल्ट न लावल्यास आहे. महत्व. आणि सीट बेल्ट हा खरं म्हणजे स्वतःच्या सेफ्टीसाठी लावला पाहिजे. RTOने नियम केले आहे किंवा पोलीसवाला धरतो आहे, कारण अचानक ब्रेक दाबलं किंवा अचानक काही गाडी आली, काही झालं, अपघात झाला तर जे तुमच्या मेंदूला पुढून मार लागणार आहे, डोक्याला मार लागणार आहे, तो सीट बेल्टमुळे खूप जास्त प्रमाणात वाचू शकतात, त्या ठिकाणी संरक्षण होऊ शकतं. पुढचा मुद्दा, वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर. बघा, हे महत्वाचे. मग इथे मुख्यत्वे टू व्हीलरच्या बाबतीत हे आहे, पण फोर व्हीलरचं सुद्धा वाहन चालवताना मोबाईल वापरणं हा गुन्हाच आहे, त्या ठिकाणी दंड आहे. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. किती? 500, 1000, 2000, 5. चांगलं 6 महिन्याचं रिचार्ज किंवा वर्षभराचं रिचार्जची फीस एकदाच काढून घेतील तुमच्याकडून RTO. त्याच्यामुळे फोन काही ना म्हणजे काही जण असे स्टाईलमध्ये वाहन चालवताना फोन वापरतात किंवा त्यांना वाटतं अरे लय भारी, मी खूप VIP आहे, मला फोन येत आहेत. ते भ्रम आहे. मला खूप फोन येत आहेत म्हणजे तुम्ही लय VIP असं काही समजू नका. ओके, तो एक गुन्हा या ठिकाणी ठरणार आहे. सिग्नल तोडल्यास नवीन नियमानुसार किती दंड आहे? 500, 1000, 2000, 5000. बघा, सिग्नल जर तोडल्या गेलं, मग ते टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, कोणत्या गाडीने सिग्नल तोडू द्या, 5 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला 5000 रुपये दंड असणार आहे. आता बघा, आपल्याला काय झालंय, आपले जुने कायदे जे होते यामध्ये दंड जेवढे कमी कमी ठेवले, म्हणजे आता ह्या तर RTOचं झालं, इतर वेगवेगळे कायदे आहे, 100 रुपये अजूनही त्याचे बदल होण्याची गरज आहे. खूप कमी दंड त्या ठिकाणी आहे. आता जेवढं महागाई रेट वाढला, ज्यावेळेस कायदे बनलेले आहे तेव्हाचा आणि आताचा तो सगळं जर हिशोब काढला तर हे दंड योग्य आहे, यात काही हरकत नाहीये. विमा नसलेलं वाहन जर चालवलं आणि पहिल्यांदा पकडलं तर काय दंड आहे? पहिल्यांदा पकडलं दंड थोडा कमी, दुसऱ्यांदा पकडला दंड आणखी वाढत जाणार, हे लक्षात घ्यावं लागेल. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 500, 1000, 2000 आणि 3 महिने तुरुंगवास, 5000 आणि 6 महिने तुरुंगवास. 2000 रुपये दंड आणि 3 महिन्याचा तुरुंगवास या ठिकाणी असणार आहे, फर्स्ट टाइम जर पकडलं तर. पुढे जातोय आपण, ओव्हरलोडिंग केल्यास नवीन नियमानुसार किती दंड आकारला जाईल? ओव्हरलोडिंग 2000 रुपये, 5000 रुपये, 10,000 रुपये, 20,000 रुपये. म्हणजे जेवढी मालाची क्षमता आहे, एखादा अवजड वाहन आहे त्यामध्ये क्षमतेपेक्षा जर जास्त त्या ठिकाणी माल भरला गेला त्याला ओव्हरलोडिंग आपण म्हणतोय. 20,000 रुपये एवढा दंड आहे. बघा, हे इंटरेस्टिंग आहे, हे माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. आणि परीक्षेमध्ये यावर 100% पुढच्या वर्षभरामध्ये तुम्ही बघा प्रश्न येणार आहे, परीक्षा कोणतीही असू दे, कारण की आहेच तेवढं महत्वाचं. हे बदल फार इफेक्टिव्ह आहे, याचे आपल्याला परिणाम सुद्धा दिसतील, चांगले परिणाम दिसतील. काहीतरी शिस्त त्या ठिकाणी वाहन चालकांना लागेल. अल्पवयीन मुलाने जर वाहन चालवलं तर वाहन मालकाला काय शिक्षा होऊ शकते?
ते अल्पवयीनच्या नावावर तर वाहन नाहीये, ते पालकांच्या नावावर असेल, मित्राच्या नावावर असेल, कोणाच्या तरी मालकाच्या नावावर असेल, शिक्षा त्यांना होणार. ज्यांनी दिलं ना ते अल्पवयीनला वाहन चालवायला, 5,000 रुपये दंड, 10,000 दंड आणि 1 वर्ष तुरुंगवास, 25,000 रुपये दंड, 3 वर्ष तुरुंगवास, वाहन नोंदणी रद्द, कोणतीही शिक्षा नाही. अल्पवयीन मुलाने वाहन चालवल्यास वाहन मालकाला काय शिक्षा होईल? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, 25,000 रुपये दंड या ठिकाणी होणार, 3 वर्षाचा तुरुंगवास होणार आणि वाहनाचं ते आरसीच रद्द होणार, डायरेक्ट वाहनच चालवता येणार नाही, ते वाहन बाजूला ठेवून द्यावं लागेल. ही फार जबरदस्त अशी शिक्षा आहे. त्यामुळे अल्पवयीन मुलाला वाहन चालवणे म्हणजे एकतर त्याच्याकडे लायसन्स नसणार, तो पाहिजे त्या याने वाहन चालवणार नाही, नियमाचं हे करून उल्लंघनच तो करण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे हा नियम या ठिकाणी आपला दिसतोय. प्रदूषण प्रमाणपत्र PUC, pollution under certificate आपण ज्याला म्हणतोय, हे जर नसेल आणि वाहन चालवलं तर 500, 1000, 5000, 10,000 व 6 महिने तुरुंगवास. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, हे दिसतंय तेवढं सोपं नाही आहे, हे असं वाटतंय अरे बरं 200 रुपये काढून भेटतंय प्रमाणपत्र. 9 नंबरचा प्रश्न आहे, पण याच्यासाठी तुम्ही जर हे तुमच्याकडे नसेल तर 10,000 रुपये आणि 6 महिन्याचा तुरुंगवास एवढी मोठी शिक्षा होऊ शकते. आपत्कालीन वाहनांना जसे की अँब्युलन्स आहे, तिला जर रस्ता दिला नाही तुम्ही तर दंड होऊ शकतो. तुम्ही म्हणाल मी पुढे उभा आहे, मी नाही देत रस्ता, तुमच्या गाडीचा नंबर नोट झाला, अँब्युलन्सवाल्याने तो RTO कडे दिला, तुमची कंप्लेंट केली की या व्यक्तीने रस्ता दिला नाही, तर तुमच्यावर तो दंड होऊ शकतो. त्यामुळे रुग्णवाहिका आली, अग्निशामक दलाचे वाहनं आहे, त्यांचं सायरन वाजता आहे, पटपट पटपट बाजूला होणं हे आपलं कर्तव्य आहे, हे लक्षात घ्या. 1000, 5000, 10,000, 15,000. 10 नंबरचा प्रश्न आहे, या ठिकाणी 10,000 रुपये एवढा दंड या ठिकाणी भरावा लागू शकतो. बघा, नवीन शैक्षणिक धोरण आहे, शालेय शिक्षणासाठी कोणती नवीन प्रणाली स्वीकारली गेली? नॅशनल एज्युकेशन पॉलिसी न्यू काय आहे? 10 2 5 3 3 4 8 4 6 4 4 4. बरं, कोणती कमिटी होती ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, शेवटपर्यंत बघा, प्रश्न दर्जेदार आहे आणि येणारे प्रश्न आहे आणि मी असे टॉपिक वाईज घेत जाणार आहे आता इथून पुढे. 5 3 3 4, बघा 5 3 3 4 म्हणजे 5वी पर्यंत, नंतर 8वी, नंतर 9वी 10वी 11वी आणि नंतर मग 4 वर्षाचं ते डिग्री जी म्हणतो आपण ती त्या ठिकाणी असणार आहे. नवीन शैक्षणिक धोरण आहे, कोणत्या वर्गापासून मातृभाषेतून शिक्षण दिले जाणार आहे? पहिली ते तिसरी, पहिली ते पाचवी, पहिली ते आठवी, पहिली ते दहावी, म्हणजे मदर टंग मातृभाषा कंपल्सरीच असणार त्या वर्गामध्ये. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो वर्ग आहे पहिली ते पाचवी पर्यंत. समजा महाराष्ट्रात आहे मराठी कंपल्सरीच, ती शाळा कोणती असू दे, CBSE, ICSE कोणतीही, कोणत्याही मीडियमची असू द्या, मातृभाषा तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक असेल. NEP 2020 आहे. उच्च शिक्षणासाठी कोणती संस्था स्थापन करण्यात येणार आहे? हा प्रश्न भारी आहे. बघा, भारतीय शिक्षण आयोग, राष्ट्रीय शैक्षणिक आयोग, उच्च शिक्षण आयोग, केंद्रीय विद्यापीठ परिषद. एक नवीन आयोग, 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर, तो उच्च शिक्षण आयोग असणार आहे. हाय एज्युकेशन काउन्सिल आपण ज्याला म्हणूया, कमिशन आपण ज्याला म्हणूया. नवीन धोरण आहे, कोणता विषय 6वी पासून शिकवला जाणार आहे? 5वी पर्यंत तुम्हाला आपण सांगितलं की मातृभाषा तर कंपल्सरी आहे. 6वी पासून एक विषय कंपल्सरी आहे, इतिहास, संस्कृत, कोडिंग आणि संगणकीय विचारसरणी, नैतिकशास्त्र. 14 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यावं लागेल. कोणता? तर तो आहे कोडिंग शिकवली जाणार. आता याच्यात खरं म्हणजे AI सुद्धा आला पाहिजे आणि ते याचा भाग असणारच आहे या सिलेबसमध्ये. संगणकीय विचारसरणी म्हटलं मग संगणकाचं सगळंच येईल याच्यामध्ये. आपण बघतो इथून पुढे त्याचं किती महत्व वाढलेलं आहे. पुढे जातोय मी. नवीन धोरणानुसार कोणत्या वर्षामध्ये मुलांच्या कौशल्य विकासावर भर दिला जाणार आहे? बघा, स्किल डेव्हलप करायचं आहे कोणत्या वयोगटामध्ये? 3 ते 6, 3 ते 8, 3 ते 10, 3 ते 18. कौशल्य विकास 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. 3 ते 8 वर्ष, 3 ते 18 वर्ष. बघा, कौशल्य स्किल डेव्हलप करायचं आहे. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 3 ते 8 वर्ष जे आहे स्किल डेव्हलपमेंटची ही वर्षे आहेत. लहान मुलं जे असतात त्यांना कौशल्य शिकवणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. कोणत्या घटकाला अधिक महत्व देण्यात आले, म्हणजे कशावर फोकस आहे? बघा, पारंपरिक परीक्षा, पाठांतर, पाठांतर चाचण्या, उपयोजित शिक्षण, समग्र शिक्षण, केवळ गुणांकन प्रणाली. नवीन शैक्षणिक धोरण आलं, नेमकं फोकस कशाला करतो? आधी आपण बघायचो परीक्षा, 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 टक्केवारी, टक्केवारी, टक्केवारी. 16 नंबरचा प्रश्न आहे. आता उपयोजित शिक्षणावर भर दिलाय, समग्र शिक्षणावर भर दिलाय, म्हणजे आम्ही जे शिकलोय ना त्याचा वापर आम्हाला करता येतोय का? आम्ही जे शिकलोय त्याचा आम्हाला प्रत्यक्ष व्यवहारामध्ये वापर करता येतोय का, यावर भर दिलेला आहे. शिक्षक प्रशिक्षण सुधारण्यासाठी कोणता उपक्रम राबवला जातो आहे? बघा, राष्ट्रीय शिक्षक प्रशिक्षण कार्यक्रम, शिक्षक शिक्षण सुधारणा योजना, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद, शिक्षक क्षमता विकास अभियान. शिक्षकांना ट्रेन करायचं, त्यासाठी कोणता उपक्रम? 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद जी आहे NCTE हिच्या माध्यमातून हे ट्रेनिंग सेशन राबवले जात आहे. उच्च शिक्षणासाठी बहिर्मुख प्रवेश, मल्टिपल एंट्री आणि एक्झिट प्रणाली कशासाठी लागू केली जाणार आहे? बघा, काय म्हटलंय? बहिर्मुख प्रवेश म्हणजे मल्टिपल एंट्री अँड एक्झिट. उच्च शिक्षणामध्ये तुम्ही एकाच वेळेस वेगवेगळ्या कोर्सेसला ऍडमिशन्स घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना कोर्स सोडता यावा, विद्यार्थ्यांना इच्छेप्रमाणे शिक्षण सुरू किंवा बंद करता यावे, विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र, डिप्लोमा आणि पदवी मिळवण्यास मदत होईल. वरील सर्व. बघा इंटरेस्टिंग आहे. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकतर विद्यार्थ्यांना कधी कोर्स सोडता आला पाहिजे, असं नाही की अर्धवट झालाय नंतर तो पुन्हा कधी त्याच्या मर्जीनुसार पुन्हा ऍडमिशन घेऊ शकतो त्या कोर्सला किंवा बंदही करू शकतो. आणि त्याला डिप्लोमा असेल किंवा पदवी असेल ही मिळण्यास मदत होईल. चारही गोष्टी वरील सर्व या ठिकाणी अपेक्षित आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आहे. कोणत्या शिक्षण संस्थेला विशेष स्वायत्तता देण्यात येणार आहे? IIT, IIM, स्थानिक शाळा, खाजगी विद्यापीठ, NGO संचालित शाळा. बघा विशेष स्वायत्तता देण्यात येणार आहे कोणत्या शिक्षण संस्थेला? 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. IIT आणि IIM जे आहेत यांना त्या ठिकाणी एक स्वतंत्रपणे एक स्वायत्तता, म्हणजे त्यांच्यावर जास्त कोणाचं कंट्रोल नसेल, स्वतःला स्वतःचे सगळे निर्णय घेता येईल, त्याला आपण स्वायत्तता म्हणतो. पुढे कोणत्या संस्थेची पुनर्रचना करण्यात येणार आहे? बघा UGC, AICTE, CBSE, ICSE, NIOS, NCERT, MHRD, NCTE. बघा पुनर्रचना म्हणजे त्याच्यामध्ये बरेचसे बदल करण्यात येणार आहे अशी शिफारस या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि ती UGC मध्ये, AICTE मध्ये, या दोन संस्था ज्या आहेत, UGC म्हणजे विद्यापीठ अनुदान आयोग आपण ज्याला म्हणतोय, अत्यंत महत्वाची अशी ही संस्था या ठिकाणी आहे, तिच्यामध्ये सुद्धा बदल त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता प्रश्न आहेत Sunita Williams यांच्यावर. बघा आपण बघतोय खूप जास्त चर्चा यांच्याबद्दल झाली, प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. 10 प्रश्न आपण बघतोय. कोणत्या देशाचे अंतराळवीर आहे? एक सोपा प्रश्न पहिला. ओके, दुसरा प्रश्न कोणत्या स्पेस मिशन मध्ये त्यांनी भाग घेतला ते तर माहित पाहिजे ना आपला. 21 आणि 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिला मुद्दा, ते अमेरिकेचे अंतराळवीर आहेत. Apollo 11, STS 116, Chandrayaan 2, Mars rover mission. थोडंसं काटाकाटी गेलं ना तरी उत्तर जमेल. बघा अपोलो 11 तरी आधीच होऊन गेलंय, चांद्रयान यान आधीचाच विषय आहे, मार्स रोव्हर सुद्धा नाही. STS 116 या मिशनमध्ये त्यांनी भाग घेतला होता हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ते चर्चेत यामुळे आले, अंतराळामध्ये त्यांना राहावं लागलं, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, किती दिवस म्हणजे अशी शक्यता आपल्याला वाटत नव्हती ते वापस येतील, परत येतील, आल्या. चमत्कारच आहे तो आजच्या काळातला, विज्ञानाचा चमत्कार आहे. 195, 250, 322, 400 दिवस अंतराळात एवढे दिवस राहणं म्हणजे हा एक चमत्कारच झाला आहे. पहिल्यांदा इतके दिवस कोणतरी राहिलेला आहे. 322 दिवस या ठिकाणी ते अंतराळात राहिलेले आहे. त्यांनी अंतराळात कोणते विक्रम प्रस्थापित केले? बघा सर्वाधिक वेगाने पृथ्वी प्रदक्षिणा घातला, बघा घातली. त्याच्यानंतर पहिली महिला अंतराळवीर होत्या ज्या सर्वाधिक वेळ अंतराळात राहिल्या. अंतराळामध्ये सर्वात जास्त उंच उडी मारली, सर्वात जास्त झोपण्याचा विक्रम.
24 नंबरचा प्रश्न आहे, जनरल हे चर्चेतच त्यामुळे आले त्या म्हणजे सर्वात अधिक वेळ अंतराळात त्यांना राहावं लागलं. खरं म्हणजे ती मजबुरी होती, पण त्या राहिल्या. Sunita Williams यांचं पूर्ण नाव काय? Sunita Sharma Williams, Sunita Pandya Christopher Williams, Sunita Narayan Williams, Sunita Ramachandra Williams. General माहित असावं आपलं. Sunita Pandya Christopher Williams हे त्यांचं पूर्ण नाव या ठिकाणी आहे. 26 नंबरचा प्रश्न, Sunita Williams यांचे वडील कोणत्या देशातून आले? 26 नंबरचा प्रश्न आणि चुकणार नाही कोणाचंच. भारतातून, भारतातल्या गुजरातमधून, त्यामुळे आपल्याला त्यांच्याबद्दल जास्त आत्मीयता आहे. त्यांनी अंतराळामध्ये कोणते प्रयोग केले होते बघा, हवामान बदल संशोधन केलं, गुरुत्वाकर्षण विहिरीत स्थितीतील जैवतंत्रज्ञानाचे प्रयोग केले, कृत्रिम बुद्धिमत्ता चाचणी, परग्रहवासी शोध. काय केलंय हे महत्वाचं आहे. अंतराळात राहिल्या म्हणजे फक्त त्यांनी झोपा नाही घेतले हे लक्षात घ्या. त्यांनी त्या ठिकाणी ते त्यांचे व्हिडिओज बाहेर आले आहे, दररोजचं ते व्यायाम करणे वगैरे सगळ्या गोष्टी ते करत होत्या. 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय तर गुरुत्वाकर्षणाविरहित स्थितीमधील जे जैवतंत्रज्ञान आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, त्याचा त्यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला आहे. कोणत्या प्रकारच्या अंतराळयानामध्ये त्यांनी प्रवास केला बघा, स्पेस एक्स, ड्रॅगन, सोयूज आणि shuttle Discovery, Apollo command module, Vikram lander. हे इंटरेस्टिंग आहे. 28 नंबरचा प्रश्न आहे, त्यांनी जो प्रवास केला आहे सोयूज आणि शटल डिस्कवरी या अंतराळयानामधून त्यांनी तो प्रवास केला आहे. त्यांना कोणता पुरस्कार मिळालेला आहे? पद्मभूषण, नासाचं पदक, ग्रॅमी, नोबेल, ऑस्कर. आणि त्यांना आता इथून पुढे आपल्याला माहिती आहे खूप सारे पुरस्कार भेटतील, यात काही शंका नाहीये. त्यांना पद्मभूषण सुद्धा भेटलंय आणि नासाचं पदक सुद्धा भेटलंय. पद्मभूषण म्हणजे आमचा भारताचा. त्यांच्या कार्याचा, त्यांचा भारताशी कार्य, त्यांचा कार्याने भारताशी काय संबंध आहे असा प्रश्न आहे. त्यांचे वडील भारतीय वंशाचे होते, त्यांनी भारतीय अंतराळ मोहिमेमध्ये भाग घेतला, त्या भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या संचालक आहेत. त्यांनी भारतामध्ये पहिली महिला अंतराळ संस्था स्थापन केली. बघा 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सगळ्यात महत्वाचं भारताचे संबंध म्हणजे ते भारतीय वंशाचे आहेत, सोपा. ओके, लक्षात घ्या. Abhyas Katta ॲप आहे, लेखा कोशागार, वरिष्ठ lekhapal ची बॅच तुमच्यासाठी चालू आहे. tait नवीन फास्टट्रॅक बॅच आपण चालू केली आहे. तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, नवीन बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. ऑफ 100 हा कुपन कोड सध्या लाईव्ह आहे. ओके, ऑफ 100 तो कुपन कोड टाकून तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्हाला काही अडचण असेल या नंबरला मेसेज करता येईल व्हॉट्सअपला, लिंक सुद्धा तुम्ही या नंबरला बोलवू शकता. चला इथे आपण थांबूया. तुम्हाला ही टॉपिक वाईज टेस्ट आवडली असेल तर आपण वीकली जे टॉपिक चर्चेत आहेत त्यावरचे प्रश्न घेत जाऊया, जेणेकरून तुमचं काही सुटणार नाही. आणि PDF Abhyas Katta ॲपवर मी फ्री देतोय सगळ्यांना current affairs या फोल्डरमध्ये. थांबूया, धन्यवाद.